Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील शेतकऱ्यांची जबरदस्तीने कर्ज वसुली थांबवून कर्जमाफी 100% माफ करावी, अन्यथा अनेक शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ आली असून याचा गंभीर परिणाम महाराष्ट्र शासन अथवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे जबाबदार राहतील, असा इशारा जत तालुक्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तहसीलदार जत यांना निवेदन देऊन कळवले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जत तालुका हा पाणी टंचाई, पिकांची रोगराई, प्रदूषण यामुळे शेतकरी वर्ग आर्थिक अडचणीत असून शेतकरी वर्ग राष्ट्रीयकृत बँकेकडून घेतलेली शेती संबंधित सर्व प्रकारची कर्जे व सहकारी बँकेकडून घेतलेली कर्जे पूर्णपणे 100% माफ करावी. तसेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जत तालुक्यात येऊन भर सभेत गोरगरीब शेतकऱ्यांना त्यांचा सातबारा कोरा करतो असा शब्द दिला होता. तसेच पोलीस बळाचा वापर करून कर्ज वसुली केली तर अनेक शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ आली असून याचा गंभीर परिणाम शासनास भोगावे लागतील, असा इशारा देण्यात आला. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी मनसेचे जत तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी, शहर उपाध्यक्ष शरद चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष कृषी महादेव हुचगौंड, अशोक फडतरे, दत्ता भोसले, संतोष कुंभार, गुंडा शिंदे, अण्णाप्पा पावडी, सिद्ध श्रीशैल किरण, बसप्पा तुळजनावर, विलास तेली अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
आज नवनिर्माण सेना जत तालुका यांच्या वतीनं आज आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आज निवेदन सादर केलेलं आहे. तर हे निवेदन सादर करत असताना या पाठीमागटला हेतू असा आहे की काही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी घोषणा केल्या होत्या की आम्ही सत्तेत आलो तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करून टाकू, परंतु शेतकऱ्यांचा सातबारा आज कोरा झालेला नाही. काही मंत्री असे बोलतात की 31 मार्चपर्यंत कर्ज शेतकऱ्यांनी भरली पाहिजेत, शेतकऱ्यांनी कर्ज भरली पाहिजेत. हा जो शासनाचा तगादा आहे पूर्ण, हा शेतकऱ्यांच्या आत्महत्येवरती बेतणारा आहे, त्यांच्या जीवावरती सुद्धा बेतणारा आहे. त्याच्यामुळं सततचा हा तालुक्याचा दुष्काळ आणि ह्या तालुक्यातली कर्ज शेतकऱ्यांची पूर्ण माफ झाली पाहिजेत. एकीकडे केंद्र आणि राज्य सरकार, एकीकडे नीरव मोदीची कर्जमाफ केली जातात, एकीकडे अंबानीला कर्जमाफी दिली जाते आणि आमच्या जत तालुक्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जात नाही. म्हणजे एकंदर महाराष्ट्र शासन शेतकऱ्यांचा आणि नागरिकांचा छळ करत आहे. तर आज जतमधील सर्व शेतकरी बंधूंना मी विनंती करतो की आपल्यावर कोणी जबरदस्ती करत असेल, जबरदस्तीने वसुली करत असेल, तुम्ही डायरेक्ट नवनिर्माण सेना यांच्याकडे तक्रार तुम्ही करू शकता आणि ती तक्रार आम्ही कायदेशीर मार्गाने तहसीलदारांच्या मार्फत पाठपुरावा करून शासनाकडे पाठवू. कारण गेली अनेक वर्षापासून ह्या तालुक्यामध्ये कर्जमाफीचा विषयच झालेला नाही. काही शेतकरी 10-10, 20-20 वर्ष कर्ज घेऊन त्यांना फेडता आलेले नाही. तिथलं एकमेव कारण आहे की दुष्काळ, पाणी टंचाई, लोकांना कुठले उद्योग नाहीत. त्यामुळं महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा आमची कळकळीने विनंती आहे की तुम्ही 100% कर्ज माफ केला तर तुम्ही जनतेला दिलेल्या आश्वासनाला पास झाला आहे असं आम्ही म्हणू, नाहीतर आपण अपयशी ठरला आहे हे आम्हाला म्हणावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.